नमस्कार, इंडियन मॉम इन जपानमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करते. तर सगळ्यांना हॅपी न्यू इयर आणि नववर्षाच्या सगळ्यांना खूप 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 शुभेच्छा. तर तुम्हाला माहितीच असेल की जपानमध्ये जे आहे ना ते नवीन वर्षाचं स्वागत आम्ही केलेलं आहे खूप धमाकेदार. तर तुम्हाला तुम्ही न्यूज चॅनल वगैरे सगळं पाहत असाल आणि तुम्हाला कळलं असेल की जपानमध्ये जे आहे ते त्सुनामी आले, भूकंप आलाय, अशा प्रकारचे तुम्ही न्यूज बघताय. तर हो, मी आता तुम्हाला सांगू इच्छिते की जपानमध्ये अर्थक्विक आलाय, स्तुन भूकंप आलाय, हे तितकंच खरं आहे. पण ह्याच्या मागची खरी बाजू तुम्हाला सांगते. तर जपान जे आहे ना, जपानच्या पूर्वेला आणि पश्चिमेला अशा दोन भाग आहेत आणि मी राहते पूर्वेला आणि पश्चिमेला आलेला आहे भूकंप, म्हणजे वेस्टला जपानच्या इशिकावा म्हणून एक राज्य आहे, तिकडे आलेला आहे भूकंप. आणि इशिकावा राज्यामध्ये नोटो म्हणून एक जागा आहे, म्हणजे एक एरिया तुम्ही बोलू शकता, तो पाण्याच्या लागून आहे, तर तिकडे भूकंप आलेला आहे. आणि तिकडे भूकंप जो आहे तो सेवन पॉईंट फाय मॅग्निट्यूडचा आलेला आहे आणि तो भूकंपाचा उगम पॉईंट आहे. आणि तिकडे बऱ्याच जागी घरांना क्रॅक पडलेत, रस्त्यांना म्हणजे रस्ते खच्चीकरण झाले, क्रॅक पडलेत. ह्याचे व्हिडिओज, फोटोज सोशल मीडियावरती तुम्ही बघितलेच असतील आणि ते खरे आहेत, त्या भागात झालंय. जपानमध्ये भूकंप झालेला आहे ते खरं आहे, पण मेजर जो बोलतात ना तो त्या भागात झालेला आहे. तर पूर्ण जपान जे आहे ते व्यवस्थित चालू आहे सध्या, सुरळीत चालू आहे, म्हणजे कुठल्याही प्रकारचं पॅनिक सिच्युएशन नाही आहे इकडे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मी राहते एक्झॅक्ट अपोजिट, म्हणजे पूर्वेला. आता हे सांगण्याचा, हा व्हिडिओ बनवण्याचं मेजर रिझन हेच आहे की बऱ्याच रिलेटिव्ह, फ्रेंड्स, फॅमिलीचे फोन्स येतात आणि माझ्या फ्रेंड्सला देखील, फ्रेंड्सकडून पण आम्हाला अनुभव आहेत की सगळीकडून विचारलं जात आहे. तर म्हणून विचार केला एक छोटासा इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ बनवावा की खरी म्हणजे आम्ही जपानमध्ये राहतो तर इथली खरी परिस्थिती काय आहे हे सांगण्याचा मी ह्या व्हिडिओतून प्रयत्न करते. की मी माझा स्वतःचा अनुभव सांगते. एक जानेवारी दोन हजार चोवीसला घरामध्ये नॉर्मल आम्ही जेवण वगैरे उठलो होतो आणि बाहेर जाण्याचा प्लॅन होता मंदिरामध्ये आणि रेडी वगैरे होत होतो आणि तेवढ्यातच चार दहा झाले. चार दहाला भूकंप जाणवू लागला. ॲक्च्युली इकडचे ज्या बिल्डिंग्स असतात ना जपानमध्ये, ह्या भूकंपाच्या सिच्युएशन वाईजच बनवलेल्या गेलेल्या आहेत. लाकडी तर आहेतच ह्या, आणि याचं बांधकाम असं आहे की त्याच्या खालच्या बाजूला ना तळाशी स्प्रिंग, सस्पेन्शन स्प्रिंग्स असतात, म्हणजे जरी भूकंप झाला ना तरी त्या बिल्डिंग थोड्याशा व्हायब्रेटिंग मोडमध्ये येऊन मग पुन्हा ॲज it is उभे राहतात. अशा प्रकारचं इकडचं बांधकाम आहे. आणि जेव्हा चार वाजून दहा मिनिटांनी जेव्हा आम्हाला जाणवलं ना, तेव्हा माझा पहिला अनुभव होता जपानमध्ये आल्यापासून भूकंप फील करण्याचा. त्यामुळे मला कळलंच नाही की भूकंप आलाय आणि मला वाटलं की मला चक्कर येते. म्हणून मी माझ्या हस्बंडला पण सांगितलं, लकीली त्यांना पण सुट्टी होती, ते घरी होते. आणि जपानमध्ये चार तारखेपर्यंत सुट्ट्या चालू आहेत न्यू इयरच्या सगळीकडेच. त्यामुळे लकीली सगळेजण एकत्र आहेत, फॅमिली बरोबर आहेत, कोणी इकडे तिकडे नाही आहे. त्यामुळे तो एक प्लस पॉईंट आहे की आपल्याबरोबर आपली माणसं आहेत. आणि मी माझ्या हस्बंडला बोलली की मला चक्करसारखं होतं, तर ते बोलले मला पण चक्करसारखं होतंय, असं फील होतंय. नंतर आम्ही नोटीस केलं की घरातल्या काही गोष्टी शेक होत आहेत. म्हणजे जसं की कबर्डमध्ये जे क्लोथ्स असतात ना, क्लोथ स्टँड वगैरे, ते थोडंसं हँगर्स वगैरे थोडं शेक होऊ लागले. तेव्हा आम्हाला कळलं की भूकंप आलाय, म्हणजे ते आम्हाला जाणवलं बऱ्यापैकी. आणि जिथे मी राहते ना एदोगावा टोकियोमध्ये, तर तिकडे ना तीन मॅग्नेट्यूडचा झटका बसला आहे भूकंपाचा. आणि टोकियोमध्ये असे बरेचसे वेगवेगळ्या जागा आहेत, मेन टोकियो, एकदम सेंट्रल टोकियो वगैरे बोला, तिथे एक किंवा दोन मॅग्नेट्यूडचा वगैरे असा बसला आहे. जिथे मी राहते तिथे तीनचा बसला आहे. आणि जो मेजर झाला आहे ना इशिकावामध्ये, तिथे सेवन पॉईंट फायचा बसलेला आहे. आणि त्यामुळे आम्ही देखील बाहेर जाणं वगैरे असं टाळलं, आम्ही मोस्टली गेलो नाही. त्यानंतर आज देखील आम्ही असं कुठे गेलो नाहीये. पण जेव्हा आम्ही बाहेर बघितलं, जसं ते भूकंप झाला ना, त्यानंतर मला वाटतं एक मिनिटं तरी ती अशी प्रॉपर अशी शेक होत होतं, घर असं शेक झाल्यासारखं फील होत होतं, म्हणजे अशी जमीन. आणि नंतर आम्ही बाल्कनीमध्ये जाऊन चेक केलं तर खालती सगळं सुरळीत चाललेलं, गाड्या वगैरे सगळ्या व्यवस्थित होत्या. लोक शॉपिंग मॉल आहे माझ्या घरासमोर, तर शॉपिंग मॉलमध्ये लोक जात येत होती. म्हणजे एवढं फील नाही झालंय बाहेरच्या चालणाऱ्या लोकांना, म्हणजे तुम्ही समजू शकता एवढा जोरात नव्हता, एवढा मेजर जिथे मी राहते ना तिथे नव्हता. पण हो, अशा वेळी माझा पहिला अनुभव होता, माझ्यासारखा बऱ्याच जणांचा पहिला अनुभव असेल किंवा खूप अनुभव घेतलेले असतील त्यांनी. पण मी हे सांगू इच्छिते की अशा वेळी ना इमर्जन्सी बॅग्स आपल्यासोबत असणं खूप गरजेचं आहे, की उद्या कुठली सिच्युएशन येईल आपण सांगू शकत नाही. त्यावेळी आपण आपल्या बॅग्सला घेऊन रेडी राहावं. आणि इथे ना अशा इन्स्ट्रक्शन दिल्या गेल्या जातात इथे राहणाऱ्या लोकांना की तुम्ही तुमच्या घरात प्रत्येक एक इमर्जन्सी बॅग ठेवत द्या, तुमच्या इमर्जन्सी लागणाऱ्या गोष्टी, मेडिसिन, ड्राय फूड वगैरे जे काही सुनामीच्या वेळी, भूकंपाच्या वेळी ज्या जी बॅग घेऊन आपल्याला घर सोडता येईल अशी गोष्ट. तर अशा प्रकारची सिच्युएशन इथे क्रिएट झालेली. आणि मी तुम्हाला सांगू इच्छिते की सध्या त्या भागात इशिकावा वगैरे त्या साईडला ट्रेन, वाहतूक वगैरे सगळं बंद आहे. पण जिथे मी राहते ना टोकियो वगैरेकडे, इथे सगळं सुरळीत चालू आहे. त्यामुळे असं काही एवढं मेजर नाही आहे की न्यूजला खूप जण बघतायत आणि खूप जण कन्सर्न आहेत की, आणि त्यासाठी मी ग्लॅड आहे की लोक समोरून विचारतायत, कन्सर्न आहेत की असं झालेलं आहे तर तू कशी आहे, तू सेफ आहे ना वगैरे. तर हो, मी खूप सेफ आहे. ॲक्च्युली मी इंडियन लिटिल इंडियामध्ये राहते, निशिकसाईमध्ये राहते आणि इथे खूप इंडियन्स आहेत आणि सगळे इंडियन्स इकडे ह्या भागातले सेफ आहेत. So don't worry about us. हा भूकंप फील झाला त्याचं कारण होतं हे खूप मेजर होता. सो येस, आपला हा असा व्हिडिओ होता आजचा. I hope तुम्हाला यातून थोडीशी माहिती भेटली असेल की इथली परिस्थिती काय आहे. तरी पण मी ना आता थोडं खालती शॉपिंग करायला जाणार आहे.
मॉलमध्ये. तर तुम्हाला मी आजूबाजूचा एरिया दाखवते की कसं चाललं आहे सध्या खाली, म्हणजे वाहतूक कशी चालली आहे वगैरे, सत्य परिस्थिती दाखवण्याचा मी प्रयत्न करेन. तर I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला आहे आणि असे लोक असतील ज्यांना इन्फॉर्मेशन हवी असेल ह्या गोष्टीबद्दल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा त्या लोकांपर्यंत.
तर आता आम्ही बाहेर आलेलो आहे आणि तुम्ही माझ्या मागे बघत असाल, ह्या साईडला तर सगळी दुकानं वगैरे ओपन आहेत आणि माणसं पण चालली आहेत, गाड्या वगैरे चालल्या आहेत, सगळं स्मूथ आहे माझ्या इथे जिथे मी राहते. तर आता मी तुम्हाला ट्रेन्स पण दाखवते की ट्रेन्स पण चालू आहेत. आता आम्ही ट्रेननीच एका जागेवरती चाललो आहे. ट्रेन्स वगैरे सगळं चालू आहे, सगळं स्मूथ आहे आणि कुठल्याही प्रकारचे माझ्या इथल्या रोडला <laughs> क्रॅक वगैरे गेलेले नाही आहेत, जसं की मीडियामध्ये आपण बघतो तसं काही झालेलं नाही आहे. सो येस, हे माझ्या घराच्या आजूबाजूचा एरिया आहे. आता तुम्हाला मी स्टेशन पण दाखवते. तुम्ही बघू शकता माझ्या मागे तर हे मेन मेन शॉप आहेत, मेडिकल शॉप्स वगैरे. व्हॅलेन्शिया म्हणून इकडे एक मेडिकल ब्रँड आहे, ते पण चालू आहेत. सो आणि जे काही सुपर मार्केट्स आहेत ते पण चालू आहेत. तुम्ही बघू शकता केवढी लोक इथे स्टेशनवरती तुम्हाला दिसत असतील. आजच्या दिवशी पण लोक ट्रॅव्हल करतायत, त्यामुळे इथे असं काय ट्रॅव्हलिंगचा किंवा याचा काही प्रॉब्लेम नाही आहे, सेफ आहे. लोक ट्रेन वगैरे पण चालू आहे.
आणि येस, कमेंट नक्की करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया छानशा अशा व्हिडिओ बरोबर, तोपर्यंत बाय बाय.